आज मी तुमच्यासोबत कोकणातील फेमस वाटपाची पिवळी डाळ किंवा गोडी डाळ ज्याला म्हणतात ती कशी बनवायची त्याची रेसिपी शेअर करणार आहे. कुठलाही कार्यक्रम असू दे, समारंभ असू दे, ही पिवळी डाळ घरामध्ये नेहमी बनवली जातेच. तर ही तुमच्यासोबत मी रेसिपी शेअर करते. रेसिपी पूर्ण पहा म्हणजे तुम्हाला कळेल. तर त्यासाठी इथे बघा मी घेतलेली आहे डाळ. तर इथे मी दोन प्रकारच्या डाळी घेतलेल्या आहेत. मुगाची डाळ घेतलेली आहे अर्धा कप आणि अर्धा कपच तुरीची डाळ घेतलेली आहे. आता तुम्ही यापैकी जर तुम्हाला मुगाची डाळ आवडत नसेल तर मुगाची डाळ घेऊ नका, तुरीची डाळ घेतला तरी चालेल किंवा फक्त मुगाची डाळ आपण यामध्ये यासाठी घेतलं आहे की मुगाच्या डाळीमुळे ना जी डाळ आहे ना मस्त अशी दाटसर होते आणि चवीलाही खूप छान लागते आणि पौष्टिकही आहे. त्यामुळे दोन्ही डाळी मी मिक्स घेतलेल्या आहेत. तर आता ही डाळ मी स्वच्छ 2-3 वेळा धुवून घेते. डाळ धुवून घेतल्यानंतर यामध्ये पाणी किती घालायचं, तर ज्या कपाने डाळ घेतली आहे त्याच कपाने आपण 2 कप डाळ पाणी घेणार आहोत. आता आपण ही डाळ चांगली व्यवस्थित मऊसूत शिजण्यासाठी यामध्ये काय करायचं आहे, काही साहित्य ॲड करणार आहोत. तर सर्वप्रथम मी इथे एक टोमॅटो घेतलेला आहे, तो घालणार आहे, बारीक चिरून घेतलेला आहे. टोमॅटो डाळीबरोबर छान शिजला जातो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथे मी मीठ घेते, अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे. मिठामुळे काय होतं, डाळ लवकर शिजते. आणि थोडीशी हळद घालायची, पाव चमचा एवढा. यामुळे काय होतं, एक तर डाळीला कलर खूप छान येतो आणि चव ही डाळीची खूप छान लागते मीठ आणि हळद घालून शिजवल्यामुळे. आणि जेव्हा कुकरला शिटी वगैरे येते तेव्हा ती वरती येत नाही, त्यामुळे मी कुकरला 4 शिट्या करून घेते. तोपर्यंत आपण या डाळीसाठी लागणारी चटणी बनवून घेणार आहोत, वाटपं. तर त्यासाठी मी इथे पाव कप एवढं खोबरं घेतलेलं आहे, पाव कपपेक्षा कमीही घेऊ शकता. इथे 5-6 माणसांना डाळ पुरेल एवढी आपण बनवणार आहोत, त्यासाठी पाव कप खोबरं बस होतं. आणि 2च लसणाच्या पाकळ्या घालायचे, जास्त लसूण घालायचं नाही आहे. आणि अर्धाच कांदा घालायचा, छोटा अर्धा कांदा घेतलेला आहे, जास्त घालायचा नाही. आता याला मी चिरून घालते. तर याचे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. आता यामध्ये पाणी घालून आपण एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे, जेवढं होईल तेवढं बारीक वाटायचं आहे. या प्रमाणामध्ये ना डाळ तुमची 5-6 माणसांना आरामात पुरते. होऊ शकता एकदम बारीक वाटून घेतलेलं आहे. आता डाळ ही आपली शिजलेली आहे, बघू शकता मस्त मऊसूत एकदम शिजलेली आहे. थोडा वेळ याला ना आपण एका असं डाव असतो ना चमचा, त्याने घोटून घ्यायची, म्हणजे मस्त डाळ एकजीव होते. बघू शकता 4 शिट्ट्या मी करून घेतल्या, मस्त डाळ शिजलेली आहे मऊसूत अशी. ही डाळ घोटून घेतल्यामुळे काय होतं, एक तर चांगली एकजीव होते आणि डाळ आपण जेव्हा बनवतो ना तेव्हा दाटसरपणा छान येतो त्याला. तर हळद घातल्यामुळे याचा कलर बघू शकता किती सुंदर आलेला आहे डाळीला. आता डाळ आपली चांगली फेटून झालेली आहे. गॅसवरती मी कढई ठेवते.
तर कढईमध्ये आपण आता थोडंसं 2 चमचे एवढं छोटं तेल घेणार आहोत. आता यामध्ये आपल्याला फोडणी द्यायची आहे. तर सर्वप्रथम मी काय करते, 2 लसणाच्या पाकळ्या अशा ठेचून घालायच्या आहेत आणि गॅस एकदम मंदवरती ठेवायची आहे फोडणी देताना. आणि मंद गॅसवरती चांगले ना लसूण थोडीशी लालसर होईपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. गॅस लक्षात ठेवा, एकदम मंदवरतीच ठेवा. आणि मस्त लसूण आपण ही थोडी भाजून घ्यायची. हलकासा लालसर कलर आल्यामुळे काय होतं, जो लाल चटणीचा लसणाचा फ्लेवर असतो ना तो तेलामध्ये छान उतरतो आणि मस्त सुंदर लागते डाळ. अर्धा चमचा राई घालते. राई चांगली चटकली का यामध्ये घालूया अर्धा चमचा जिरं. जिरंही थोडंसं चटकू द्यायचं. आता यामध्ये घालते मी 2 हिरव्या मिरच्या. आता तुम्हाला तिखट किती हवं आहे त्यानुसार तुम्ही हिरवी मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता कढीपत्ता घातल्यानंतर लगेच यावरती झाकण ठेवायचं, म्हणजे काय होतं, फोडणी जी आहे ना बाहेर उडत नाही आणि जो फोडणीचा फ्लेवर आहे तो डाळीमध्येच राहतो. त्यामुळे एकदम मंद गॅसवरती फोडणी द्यायची आणि पटकन गॅसवरती कढईवरती झाकण ठेवायचं. आता थोडंसं थंड झाल्यानंतर फोडणी यामध्ये घालणार आहोत आपण वाटप. आणि थोडा वेळ 1-2 मिनटं आपण हे वाटप जे आहे चांगलं परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. आणि यामध्ये आपण कच्चा कांदा वगैरे वापरला आहे ना, तो थोडासा परतून घेतला की चव छान लागते. थोडीशी घालूया हळद, कारण आपण जी डाळ शिजवताना ही हळद घातली होती त्यामुळे थोडंसं हळद घालायची आहे, जास्त नाही. पाव चमचा एवढी मी हळद घातलेली आहे. आता मस्त असं हे वाटण मंद गॅसवरतीच परतायचं आहे. गॅस लक्षात ठेवा, एकदम मंदवरती ठेवा, म्हणजे हे आपल्याला असं जे आपण रोजच्या भाज्यांसाठी वगैरे वाटप परततो तसं परतायचं नाही. 2 मिनटं हलकंसं परतून घ्यायचं आहे. ते वाटप चांगलं परतलं गेले, बघू शकता मस्त असं सुगंध सुटलेला आहे. आता यामध्ये आपण जी डाळ फोडणी चटणी वाटून घेतली होती त्या मिक्सर जारमध्ये थोडंसं पाणी घालून मी हे वाटपामध्ये घालते, म्हणजे आपली जी चटणी आहे करपणार नाही. आणि आपण जी आता डाळ फेटून ठेवली होती ती सर्व घालून घ्यायची आहे. आता ही जी डाळ असते ना थोडी दाटसरच चांगली लागते, त्यामुळे मी थोडी दाटसरच ठेवणार आहे. कुकरच्या डब्यामध्ये थोडंसं पाणी घालून आपण ही डाळ मिक्स करून घेऊया. जास्त पातळ करू नका, नाहीतर डाळीला अजिबात चव राहणार नाही. थोडी घट्टसर असेल तर चवीला खूप छान लागते, बघू शकता. तर यामध्ये आपण मीठ घालणार आहोत, पण लक्षात ठेवा डाळ शिजवतानाही मीठ घातलं होतं, त्यामुळे मीठ थोडं कमीच घालायचं आहे. आता वरून कोथिंबीर आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. डाळीचा कलर बघू शकता किती सुंदर आलेला आहे आणि चवीला ते एकदम भारी लागते. तर नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला ही डाळीची रेसिपी कशी वाटली. वाटपाची पिवळी डाळ किंवा गोडी डाळ जास्त म्हणून म्हटली जाते याला. तर नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली किंवा तुम्ही कुठल्या पद्धतीने ही वाटपाची डाळ बनवता तेही मला कमेंट्समध्ये जरूर सांगा.
आमच्या घरी तर याच पद्धतीने बनवली जाते, त्यामुळे मी तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर केलेली आहे. तुम्हाला ही नक्की आवडेल, नक्की बनवून बघा. ही डाळ ना गरम गरम भाताबरोबर एकदम अप्रतिम लागते. तर बनवा आणि आपल्या फॅमिलीसोबत एन्जॉय करा गरमागरम अशी वाटपाची डाळ.